नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनल फॅशन अँड स्टाईलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सध्या फॅशनमध्ये असणारे चांदीचे कानातले, जे तुमच्या स्टाईलला नवा लुक देणार आहेत. आजकाल या कानातल्यांची फॅशन खूप जास्त आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आकाराचे आणि अनोख्या डिझाईन्सचे इयरिंग्स मिळतील. हे इयरिंग्स तुम्हाला साधारणतः एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत बनवून मिळतील आणि प्रत्येक इयरिंग्सची प्राईस ही वेगवेगळी आहे. खास गोष्ट म्हणजे हे सर्वच इयरिंग्स नाईन ट्वेंटी फाय हॉलमार्कमध्ये बनवलेले आहेत, म्हणजे शुद्ध चांदीपासून तयार केलेले. आता यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या स्टाईल्स मिळतील. स्टड इयरिंग्स, झुमका इयरिंग्स, सुईधागा इयरिंग्स आणि अशा अनेक लेटेस्ट पॅटर्न. हे इयरिंग्स कोणत्या प्रसंगी घालू शकता तेही तुम्हाला सांगते. ऑफिसमध्ये साध्या आणि एलिगंट लुकसाठी स्टड इयरिंग्स परफेक्ट आहेत. पार्टीजसाठी झुमका इयरिंग्स एकदम गॉर्जियस लुक देतील. कॅज्युअल डे आउटसाठी सुईधागा इयरिंग्स लुकला एक हटके स्टाईल देतात. तर मग आवडले का तुम्हाला हे इयरिंग्स? कमेंटमध्ये सांगा तुमची आवडती स्टाईल आणि पुढील व्हिडिओसाठी काय पाहायचं आहे ते देखील सुचवा. धन्यवाद आणि पाहत रहा फॅशन अँड स्टाईल तुमच्या फॅशन अपडेटसाठी.